जय श्रीकृष्ण. मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. दिनांक पाच सप्टेंबर रोजी श्रीमंत बाबाजी राघो पाटील मंगल कार्यालयात हजारो जामनेरवासी यांच्या भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहाने भगवान श्री कृष्ण जन्मोत्सव इस्कॉन जामनेरच्या वतीने साजरा करण्यात आला. श्रीकृष्ण जन्मोत्सव हा एक दिवसाचा नसून तो नित्य उत्सव आहे, प्रत्येक जीवांच्या आनंदासाठी आहे, असे प्रबोधन करताना इस्कॉन जामनेरचे श्रीमान रासयात्रा प्रभू यांनी सांगितले. सुंदर उत्सवाचे आयोजन काल हजारो कृष्ण भक्त भाविकांच्या जल्लोषात झाले. भगवंताच्या मूर्तीचा अभिषेक राज्याचे ग्रामविकास मंत्री मान्य नामदार गिरीश महाजन, जामनेरच्या माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन, शिक्षण संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, नगरसेविका सौ संध्या पाटील, माजी उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर, प्राध्यापक शरद पाटील, माजी नगरसेवक श्रीराम महाजन, बाबुराव हिवराळे, सुहास पाटील, माजी गटनेते डॉक्टर प्रशांत बोंडे, जिप सदस्य अमित देशमुख, जितेंद्र गोरे, सुनील कलाल, प्राध्यापक एस आर महाजन यांच्यासह जामनेर शहरातील अनेक मान्यवर व भक्तांनी उपस्थित देऊन महाआरतीचा लाभ घेऊन आशीर्वाद घेतले.